एक राजा होता. त्या राजाला दोन मोठी मुलं होती, जुड्या लहान मुली होत्या. मुलं मोठी होती, त्यांचे विवाह झालेले होते, परंतु त्या दोन मुलींचे विवाह व्हायचे बाकी होते. त्यापैकी एक थोडीशी सावळी होती, तिचं नाव अमावस्या, आणि एक गोरीपान देखणी होती, तिचं नाव पौर्णिमा. ही जी अमावस्या होती थोडीशी क्रूर बुद्धीची होते, कोणत्याही देवाला मानायची नाही, उद्धट बोलायची, घरातला कामधंदा करायची नाही, आई वडिलांना वाईट बोलायची. आणि जी पौर्णिमा होती ती दिसायलाही सुंदर होती आणि मनानेही सुंदर होती, त्यामुळे घरातली सर्व कामं करायची, अतिथ्यांना भोजन, द्रव्यदान वगैरे सर्व देवकार्य करायची, आई वडिलांना सुद्धा मदत करायची, आई वडिलांचे हातपाय दाबायचे. आणि त्यांच्या दोन भावजया होत्या, त्या भावजयांना सुद्धा ती मदत करायची. अशा प्रकारे पौर्णिमेचा कार्यक्रम चालत असे. त्या तिथीला जी नावं दिली त्यांची कथा आहे, तिथी वेगळी आहे आणि ह्या घटना वेगळ्या आहेत. त्या तिथीला यांच्यावरून नावं दिलेली आहेत हे लक्षात ठेवा. जसं की ध्रुव तारा, तारा पहिल्यापासूनच होता, पण जेव्हा ध्रुव जन्माला आले तर त्या ताऱ्याला ध्रुव असं नाव दिलं गेलं. त्या पद्धतीने हे पौर्णिमा आणि अमावस्या असं प्रतीक म्हणून ही नावं आहेत. मग राजाने आणि राणींनी बसून विचार केला. दोघे सात्विक बुद्धीचे होते, तल्लक बुद्धीचे होते. तशी बुद्धिमत्ता आपल्या आईवडिलांमध्ये सुद्धा असावी, आपण आई वडील म्हणून आपल्याकडे तशी बुद्धिमत्ता असावी. त्यांचे विचार उच्च कोटीचे होते. त्यांनी असा विचार केला, ही जी आपली अमावस्या नावाची जी मुलगी आहे ही अशी क्रूर वागते, तिला कामधंदा करता येत नाहीये किंवा करत नाहीये, घरातला स्वयंपाक वगैरे करत नाहीये, तर हिला जर एखाद्या गरीबाच्या घरी दिली तर मात्र हाल होतील, तिला तिथे सगळे कामं करावे लागतील. म्हणून तिला आपण श्रीमंताच्या घरी देऊया. श्रीमंताची माणसं देवाधर्माला जरा कमी बघतात, तिकडे कमी कामं करावं लागतात, नोकर चाकर असतात. त्या पद्धतीने अमावस्याच्या अमावस्येला एका राजकुमाराबरोबर लग्न तिचं लावून दिलं. पौर्णिमेचे मात्र हाल झाले. पौर्णिमेचा विवाह करण्यासाठी मोठी अडचण यायला लागली, कारण ही सात्विक बुद्धीची, हिला जर श्रीमंताच्या घरात दिलं तर हिची देवपूजा नाही का करता येणार नाही, आणि हिला तर देवाची तर फार आवड, सकाळपासून संध्याकाळपर्यंत पूजापाठ करते, साफसफाई करते, सगळी कामाची आवड, त्यामुळे हिचं कसं होईल त्यांना चिंता. म्हणून ते आई वडील सात्विक असल्यामुळे त्यांनी असं ठरवलं की एखाद्या गरीब मुलाला बघून आपली मुलगी द्यावी, म्हणजे त्या मुलाचं खूप भलं होईल.
ही जी वैचारिक पातळी आहे आईवडिलांची ही खूप चांगली असावी लागते. आपण मात्र आपल्या मुलीचा विवाह करून द्यायच्या वेळेला आपण म्हणतो नाही हा भिकारी आहे, याच्याकडे काही नाहीये वगैरे वगैरे. पण आपली मुलगी त्या घराण्यात जाऊन गेल्यानंतर त्या घराला सुधरवणार आहे, त्या घराला घडवणार आहे, ही जी बुद्धिमत्ता होती ती पौर्णिमेमध्ये होते, हे तिच्या आई वडिलांना कळलेलं होतं. मग दोघींचे लग्न झाली, दोघी आपल्या सासरी गेले. सासरी गेल्यानंतर ही इकडे दारिद्र्यात जीवन जगू लागले पण सात्विक विचाराने, ते तिकडे राजभोग घेऊ लागले पण तामसी विचाराने. एक दिवशी सत्यनारायणाची कथा अमावस्येच्या घरी ठेवली होती सासरी, आणि सगळ्यांना आमंत्रण दिलं होतं, परंतु पौर्णिमेला आमंत्रण दिलं नाही. मग सगळेजण तिच्या सत्यनारायणाची कथा ऐकण्यासाठी चालले होते, सगळ्या स्त्रिया पण चालल्या होत्या. हिला म्हणाले तुझ्या बहिणीने कथा तिकडे ठेवलेली आहे, तू येत नाहीस का ऐकायला? पौर्णिमा म्हणाली मला बोलवलेलंच नाहीये, मी कसं येऊ? इतर स्त्रियांनी, ताई लोकांनी त्यांना सांगितलं, तिला समजावून सांगितलं, नाही बोलवलं तर काही झालं, कामाधंद्याच्या निमित्ताने किंवा कार्यक्रमाच्या घाई गडबडीमध्ये राहून गेला असेल तर तुला तरी जायला पाहिजे, तू कशाला कमीपणा करते, चल आमच्या बरोबर. ते इतर ताई लोकांनी तिला घेऊन गेले. सत्यनारायणाची कथा होती, कथा चालली होती, ही गेली, हिला बघून अमावस्या चिडली, तू कशाला आलीस, असे फाटके कपडे घालून सगळेजण श्रीमंत लोक आहेत बसलेले आहेत, बरं आता आलीस तर आलीस, एका कोपऱ्यात बसून राहा. ती पौर्णिमा बिचारी एका कोपऱ्यात बसली. सत्यनारायणाची कथा झाली. कथा झाल्यावर तिने तिला प्रसाद सुद्धा दिला नाही, तिच्याकडे बघितलं सुद्धा नाही. आणि सगळेजण निघून गेल्यानंतर ती पौर्णिमा नाराज होऊन निघाली. निघाल्यानंतर सरळ आपल्या घरी आली. घरी आल्यानंतर पतीला सांगितलं. पती सात्विक बुद्धीचा होता. पती बोलला जे झालं ते विसरून जा, आता कशाला त्या भानगडी काढती, don't look back आपण म्हणतो ना तसं, मागे वळून बघू नको, जाऊ दे, आता जे आजपासून काय करायचं ते करू. असा तिला रात्रभर झोप लागली नाही. ती पहाटेची उठली आणि नवऱ्याला म्हणाली नवऱ्याला म्हणाली मी आता मी माझ्या आईवडिलांकडे जाते आणि याचा जाब विचारते की तुम्ही मला अशा दारिद्र्याच्या घरात का विवाह करून दिलात. अशा हिशोबाने राग डोक्यात घेऊन प्रेमापोटी ती आईवडिलांकडे निघाली. आईवडिलांकडे निघाल्यानंतर एका रस्त्यामध्ये तिला एक तुळशीचं झाड दिसलं आणि त्या तुळशीच्या झाडाच्या बाजूलाच एक असा कट्टा बनवलेला होता. त्या कट्ट्यावरती शुभ्र वस्त्र नेसून एक स्त्री बसली होती, म्हातारी स्त्री होती आणि ही चालली होती.
त्या म्हाताऱ्या स्त्रीने तिला बोलवलं, इकडे ये ग, जरा तुळशीला पाणी घाल, मला उठवत नाहीये आणि मला उठवून जरा बाजूला बसव आणि हा जो कट्टा आहे हा याची साफसफाई कर. त्या मुलीने कोणताही संकोच न ठेवता तिला उचलून बाजूला ठेवलं, तुळशीला पाणी घातलं, तिथली साफसफाई केली आणि तिला नमस्कार करून पुढे निघाली. पुढे निघाल्यानंतर एक शिवालय होतं. शिवालयाच्या बाहेर एक पिंपळाचं झाड होतं. पिंपळाच्या झाडाखाली एक म्हातारा माणूस बसला होता. त्या म्हाताऱ्या माणसाने त्या ताईला बोलवलं, ए मुली इकडे ये. ती गेली. काय बाबा, मला उठवत नाहीये, मला कामधंदा होत नाहीये, मला काय खायला असेल तर ते कुठून तरी आणून दे. ती इकडे तिकडे बघितलं, तिने दोन तीन फळं वगैरे इकडून तिकडून आणून तिला खा त्यांना खायला दिली. खायला दिल्यानंतर सांगितलं की हे जरा साफसफाई करून दे. साफसफाई केली, शिवालयाची साफसफाई केली आणि आता जा म्हणाले. ती पुढे गेली. ती पुढे गेल्यानंतर पुन्हा विष्णूचं मंदिर लागलं. तिथे एक जोडी बसली होती. त्या जोडींना वयस्कर होती, त्यांना कामधंदा होत नव्हता. ते म्हणाले, बाई तू चाललीच आहेस, जवान अवस्थेत दिसतेस, मुली जरा इथली साफसफाई कर. तिने त्यांचीही साफसफाई कर केली आणि असं करत करत ती त्यांच्या आई वडिलांच्या घरी पोहोचली. घरी पोहोचल्यानंतर तिथे सुद्धा गेल्यानंतर पुन्हा पहिल्यापासूनची सवय होती, लहानपणापासूनची, भाऊजायांना कामात मदत करायची. गेले गेल्याबरोबर भाऊजायांना मदत करू लागली. भाऊजाया खुश झाला, भाऊजाया खुश झाल्या. भाऊजायाने खुश झाल्यानंतर भाऊजाईने जातेवेळी दिला. ती म्हणाली, आता मला निघालं पाहिजे, वडील कुठे आहेत, आई कुठे आहे? तर आई आणि वडील आता परगावी गेलेले आहेत, त्यामुळे इथे काही नाही आहे. त्यामुळे आई वडिलांना जाब विचारायचा काही प्रश्नच नाही आला. त्यामुळे निघते म्हटल्यानंतर दोन्ही भाऊजायांनी एक एक पिशवी भरून तिच्या हातात दिली आणि ती निघाली. ती म्हणाली, काय आहे, मला काही नको आहे, मला फक्त जाब विचारायचा आहे. ती म्हणाली, काही नाही आहे ते आहे, घेऊन जा. तिला वाटलं असून असून काय असणार आहे त्यात, असे करून निघाली ती. आपण दारिद्र्यात असून असून काय असणार आहे म्हणून ती निघाली. तिथून निघाल्यानंतर पुन्हा त्याच क्रमाने, त्या उलट्या क्रमाने तिथे एक जोडी बसली होती. जाताना, ए मुली इकडे ये, तू जाताना साफसफाई केलीस ना, पण आता आम्हाला कोणीतरी काहीतरी आणून दिलंय, आमच्या काही उपयोगाचं नाही, हे जरा पिशवी आहे, हे घेऊन जा. तिने पिशवी त्यांच्या हातात दिली आणि तिला सांगितलं जा. ते म्हणाले, असून असून यांच्याकडे काय असणार आहे, म्हणून पिशवी घेतली आणि घराकडे निघाली. तिथे पुन्हा एक म्हातारा बाबा वैयक्तिक बसला होता शिवालयाच्या बाहेर. तोही म्हणाले, ए मुली इकडे ये, काल तूच गेलीस ना, त्याच्यानंतर एक कोणीतरी मला हे आणून दिलेलं आहे, माझ्या काही कामाचं नाही, मी एकटाच असतो, हे घेऊन जा पिशवी. ते म्हणाले ठीक आहे, हे पण घेऊन जाते. आणि पुन्हा घरी गेल्यानंतर रस्त्यात ती तुळ तुळशीजवळ जी बाई बसली होती, वृद्ध बाई, ती पण म्हणाली, अगे इथे कोणीतरी काहीतरी आणून ठेवलंय, माझ्या काही कामाचं नाहीये, तुझ्या उपयोगी येईल म्हणून घेऊन जा. ती पण पिशवी, अशा पाच सहा पिशव्या घेऊन ती गेली. आणि घरी गेल्यानंतर नवऱ्यासमोर नवऱ्याला सांगितलं, माझे आईबाबा काही भेटले नाही. त्रागा करायला लागली थोडीशी आणि नवऱ्याला म्हणाली, हे सगळा खेळ माझ्याच भोवती कसा काय होतोय.
आणि नवऱ्याने तिला समजून सांगितलं की असू दे, जे आहे ते आहे, मग आता ज्या पिशव्या आहेत त्या तर बघ काय आहे ते. मग प्रत्येकात बघितलं तर प्रत्येक धन दौलत सोनं नाणं अशा पद्धतीनं सगळ्यांनी तिला काही नाही काही काही नाही काहीतरी दिलं होतं. आणि मग तिच्या गरिबीचं रूपांतर श्रीमंतीमध्ये झालं. श्रीमंतीमध्ये झाल्यानंतर त्यांचं घर झालं, वाडा झाला, अमुक झालं, तमुक झालं, गाई गुरे सगळी सुखसंपन्न तिचं आयुष्य झालं पौर्णिमेचं. आणि मग पौर्णिमेने काय केलं, सत्यनारायणाची कथा ठेवली आणि सत्यनारायणाची कथा ठेवल्यानंतर तिला बोलवलं, आमंत्रण दिलं. आणि ती आल्यानंतर तिला पुन्हा मोहरूप झाला. आणि तिने मोह झाल्यानंतर तिने विचारलं अमावस्याने की हे तुला सगळं कसं काय मिळालं, तर तिने हा सगळा वृत्तांत सांगितला. मग तिने हा सगळा वृत्तांत सांगितल्यानंतर ईश्वराचं एक असतं, ईश्वराला मागितल्यावर ईश्वर काहीही देत नाही. ईश्वराला भक्ती दिली की त्याच्या बदल्यात काय द्यायचं ते त्याला माहिती असतं. म्हणून हे वरचं एक वाक्य आहे आपलं, तुला काय आणि कधी द्यायचं ते आम्हाला माहिती आहे. त्याप्रमाणे ही सुद्धा म्हणाली मी सुद्धा माझ्या आई वडिलांकडे जाते. आता आई वडिलांनी सगळंच दिलं होतं, सोनं नाणं घोडे गाडी सगळेच दिलं होतं. आई वडिलांना जाब विचारायला जाते, सगळे त्या क्रमाने ही सगळी लोक भेटली. परंतु त्याच क्रमाने त्याच स्त्रियांनी, त्याच जोडप्यांनी, त्याच वृद्धांनी तिला कामं सांगितली, पण हिला कामाची सवयच नाही. त्यामुळे हिने ना शिवालय साफसफाई केलं, ना तुळशीला पाणी घातलं, ना कुणाची सेवा केली, ना कुणाला आंघोळ घातली, ना कुठलीच जागेची साफसफाई केली, ना भक्ती केली. ती तशीच गेली आई वडिलांकडे. आणि आई वडिलांकडे गेल्यानंतर हिने कधीही भाऊ भाऊजाईंना, त्यांच्या भाऊजायांना कधीही मदत केली नसल्यामुळे भाऊजाईंनी सुद्धा तिला काहीही दिलं नाही. आणि जातेवेळी म्हणाली मी निघते, मला काहीतरी द्या. ती म्हणाली काय द्यायचंय, आमच्या सासूने आणि सासऱ्याने तर तुम्हाला सगळं दिलेलं आहे, आता आमच्याकडे तुला देण्यासारखं काहीच नाही, आमच्यापेक्षा तर तुझ्याकडेच खूप काही आहे, तुझा. ती निघाली. पुन्हा त्याच क्रमाने प्रत्येकाने आपलं काय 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 काही कुणी काहीही दिलं नाही. याचा अर्थ असा आहे, कहाणी इथेच संपते, ती जशी तशी राहिली, तिच्या हजार पटीने पौर्णिमा श्रीमंत झाली आणि अमावस्या गरिबीची गरीब राहिली. याचा अर्थ असा आहे, आणि ह्या दोघींची नावं अमावस्याला आणि पौर्णिमेला का दिली ते कारण सांगतो की क्रूर बुद्धी असेल तर त्याला अमावस्या म्हणतात आणि क्रूर कामं असतील तर ते अमावस्याच्या दिवशी केली जातात. आणि सत्कर्म दैविक कार्य जे केलं जातं ते पौर्णिमेच्या दिवशी केलं जातं. म्हणून पौर्णिमा ही सात्विक आहे आणि अमावस्या ही तामसी आहे. अशा पद्धतीने प्रत्येक काम, प्रत्येक देवकार्य आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी केलं तर शंभर पटीने फलित होतं. म्हणून निस्वार्थपणे जर आपण पौर्णिमेची जर सेवा केली तर आपल्याला शंभर टक्के फळ मिळतं. आता प्रत्येक वेळेला मला सांगावं लागतं, कारण प्रत्येक वेळेला कोण नाही कोण नवीन असतं, त्यांना माहिती नसतं, म्हणून सांगावं लागतं की पौर्णिमेला, प्रत्येक पौर्णिमेला इकडे तरी या स्वामींजवळ सेवा खरंच करा. पण ज्या दिवशी संध्याकाळची पौर्णिमा असेल, म्हणजे काल संध्याकाळी होती, आज संध्याकाळी पौर्णिमा नाहीये, तर काल संध्याकाळची पौर्णिमा होती, तर पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक स्त्रियांनी, पुरुष घरी नसतील तरी ताई लोकांनी घरी सत्यनारायणाची पूजा अगदी शंभर पन्नास दहा रुपयात सुद्धा करता येते. आपल्या घरच्या घरी आपण सत्यनारायणाची पौर्णिमेच्या दिवशी पूजा वाचावी. ती पूजा वाचल्यानंतर संध्याकाळच्या वेळेलाच वाचावी, सूर्योदयाच्या बावीस मिनिट आधी आणि बावीस मिनिट नंतर असा तो मुहूर्त असतो, त्याला गोरज मुहूर्त असं म्हणतात. त्यावेळेला सत्यनारायणाची पूजा वाचावी. पूजा वाचून झाल्यानंतर संध्याकाळी रात्री बारा वाजता इतरांना प्रसाद वगैरे द्यायला हरकत नाहीये सत्यनारायणाचा, पण पुढचा प्रसाद द्यायचा नाहीये. पुढचा प्रसाद का द्यायचा नाही ते पण सांगतो. आणि पूजा मांडलेली असते, इथले तांदूळ किंवा तांदूळ उचलायचे आणि पौर्णिमेच्या रात्री बरोबर बारा वाजता चंद्र डोक्यावर आलेला असतो, चंद्रप्रकाश पूर्ण पडलेला असतो, ते तांदूळ तांदळावरती त्या अक्षतावरती चंद्रप्रकाश पडू द्यायचा आणि लक्ष्मी लक्ष्मी नारायण शरणम मम धनम देही सुखम देही, लक्ष्मी नारायण शरणम मम धनम देही सुखम देही असा मंत्र अकरा वेळा एकशे आठ वेळा आपल्याला जेवढं शक्य असेल तेवढ्या वेळा म्हणायचा. आणि ते तांदूळ आणून पुन्हा त्या मांडलेल्या पूजेजवळ ठेवायचं आणि शक्यतो सत्यनारायण सत्यनारायण पौर्णिमेच्या रात्री रात्रभर जागवावा, कारण पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी आणि नारायण आकाशातून प्रत्येक व्यक्तीला आशीर्वाद देण्यासाठी हजर असतात फक्त पौर्णिमेच्या दिवशी. त्यामुळे पौर्णिमेची पूजा सफल होते. सुख देणारी देवता लक्ष्मी आणि नारायण आहे, म्हणून पौर्णिमेच्या दिवशी आपण अशा प्रकारे जर घरच्या घरी सत्यनारायणाची पूजा वाचली तर त्याची अनुभूती आपल्याला लगेच यायला सुरुवात होते महिन्या दोन महिन्यामध्ये. त्यामुळे आपण अशा प्रकारे पौर्णिमेची सेवा करावी. आपण इथे येता, स्वामीची सेवा करता, स्वामीकडून आपल्याला अधिकाधिक ज्ञान मिळतं. हे ज्ञानच आपल्याला तारतं, पैसे आपल्याला तारत नाहीत. म्हणून प्रत्येक समस्येवर मात करणारं एकमेव शस्त्र म्हणजे नॉलेज, ज्ञान. ते ज्ञान आपल्याला मिळालं पाहिजे. आपल्याला ज्ञान मिळालं तर आपण दुसऱ्याला थोडंफार तरी समजून सांगू शकतो. आणि अध्यात्मासारखं ज्ञान कुठेही आपल्याला कोणत्याही पुस्तकामध्ये मिळणार नाही. त्यामुळे आपण स्वामीकडे येत राहावं, थोडं थोडं ज्ञान मिळवत राहावं. प्रत्येक गुरुवारी आपला एखादा प्रश्न येत असतो. खूप चांगले चांगले प्रश्न यायला लागलेत. घरात अभद्र बोलल्यामुळे त्रास होतो का? घरामध्ये भंगार ठेवल्या वस्तू ठेवल्यामुळे वास्तुदोष होतो का? चांगले चांगले आपल्याला प्रश्न यायला लागले, तर ते आपले प्रश्न आहेत सगळ्यांचे. त्यामुळे ज्यांना प्रश्न विचारायचा आहे त्यांनी कागदावरती प्रश्न लिहा, खाली नाव लिहू नका, कारण आपलं आपला प्रश्न लीक करू नका, स्वतःला गिल्टी फील करून होऊ देऊ नका. म्हणून एखादा प्रश्न आपण इथे आणावा, त्या दिवशी ऐकायला हजर राहावं. आपण इथे गुरुवारचा दरबार भरवतो, अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण देत असतो, त्यामुळे त्याचा आपण लाभ घ्यावा. श्री स्वामी समर्थ.